जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची मुंबईतून सर्वात मोठी अपडेट. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबई महानगरपालिका घेणार ताब्यात. शिंदेंना आणि भाजपला ठाकरेंचा पहिला मुंबईतून झटका. मुंबईत वातावरण फिरलं. ठाकरेंच्या या एका आदेशाने राज्यातील भल्या भल्यांची झाली संपूर्ण पिछाट. नेमकं काय घडतंय मुंबईच्या या संपूर्ण प्रभागामध्ये? मित्रांनो, काल महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा झंझावात आपल्याला पाहायला मिळाला. महाराष्ट्रात विरोधी पक्षातील नेत्यांनी शपथविधी पार पडला, परंतु राज्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शपथविधी न केल्याने सगळ्या चर्चा झाल्या आणि ही बातमी पोहोचली थेट दिल्लीच्या ठिकाणी. आणि याचवेळी समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी उद्धव ठाकरेंवरती केलेली टीका ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेच्या तख्तावरती बसवून गेली. नेमकी कशी काय मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभेला महाविकास आघाडीला सर्वात मोठी पिछाड बघावी लागली, परंतु आता मात्र अबू आझमी यांच्या त्या वक्तव्याने मुंबईचं नव्हे तर आसपासच्या सर्वच महानगरपालिकाचं चित्र आता बदलल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंसाठी रस्ता मोकळा करून अबू आझमींनी नेमकं काय केलंय बघूया. अबू आझमी यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरेंची शिवसेना आपल्या प्रखर हिंदुत्वाकडे पुन्हा गेली, त्यामुळे आता आम्ही त्यांची साथ सोडतोय. आम्हाला शिवसेना उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व पसंत नाही. त्यांनी काल 6 डिसेंबर रोजी मस्जिद पाडल्याचा ट्विट केलं होतं आणि आनंदोत्सव साजरा केला होता. असं ट्विट केल्याने आम्ही आता महाविकास आघाडीसोबत उद्धव ठाकरेंसोबत राहायला तयार नाही असं त्यांनी म्हटलं. आणि उद्धव ठाकरेंनी याच क्षणी मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं आपली पावलं पुढे ठेवली, कारण की ठाकरेंना फक्त वाट रस्ता हवा होता की एखादा व्यक्ती येतोय आणि ठाकरे कडवट हिंदू आहेत, हिंदुत्वाचा पुरस्कार करतायत, हेच पाहिजे होतं. आणि आता त्याच घडामोडी घडतायत. ठाकरे आपला ज्वलंत प्रखर हिंदुत्वाचा प्रचार मुंबई महानगरपालिकेत करणार हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यामुळे अबू आझमींनी भारतीय जनता पार्टी तसंच शिंदेगटाच्या अडचणीत मोठी वाढ करून ठाकरेंना मात्र मुंबईचा रस्ता मोकळा केला आहे. याच दृष्टीने आता उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिकेवरती आगामी 2 महिन्यात होणाऱ्या निवडणुकीत आपला भगवा झेंडा फडकवतील हे आता निश्चित झालंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबई महानगरपालिका आपली भगव्या शिवसेनेची की गुजरात्यांची? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.